जय श्रीराम, जय शिवराय. एकोणीस फेब्रुवारी आद्य गोरक्षक छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती शिरूर व शिरूर पंचक्रोशीत मोठ्या उत्साहात साजरी केली जाते.
सह्याद्री प्रतिष्ठान शिरूर आयोजित छत्रपती शिवाजी महाराज जयंती दोन हजार पंचवीस आपल्या शिरूर शहर आणि पंचक्रोशीमध्ये मोठ्या दिमाखात साजरी होती. यामध्ये सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी आठ वाजता
विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्याकरता महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध व्याख्याते विठ्ठल कांगणे सर यांचे जाहीर व्याख्यान.
दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी आठ वाजता
महाराष्ट्राचा दैदिप्यमान इतिहास सांगणारे दोन अंकी तडाखेबंद नाटक वाघनख.
दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी आठ वाजता
महाराष्ट्राचा मराठी बाणा शाहिरांचा कार्यक्रम सादर करते युवा शाहीर चंद्रकांत माने.
त्याचप्रमाणे या दिवशी श्रमिक गोजमगुंडे सर यांचे गडकोट किल्ले संवर्धनविषयक मार्गदर्शन.
एवढेच नाही तर एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मार्केट यार्ड शिरूर या ठिकाणाहून छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक सोहळा देखील पार पडत आहे.
कार्यक्रमाचे ठिकाण गुजरमाळा मैदान, शिरूर.
तरी सर्व शिवभक्तांनी सर्वच कार्यक्रमांना मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही विनंती. जय शिवराय.